सत्य सह्याद्री सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज अचूक निर्भीड सडेतोड लागेल आणि हे का काल फिरी ही नक्की करेल आम्हाला विश्वास आहे हे आम्हाला कडचं काही जबाबदारी असेल नव्या पिढीची गोष्टी पुढे घेऊन जाऊन नव्या पिढीला काम करावं लागेल पण आता जाऊन अजून अठ्ठेचाळीस तास तास सुद्धा उलटले नसले तरी सुद्धा त्यांच्या पदाबाबत किंवा त्यांच्या सगळ्या एकंदरीत धोरणाबाबत चर्चा होऊ लागल्या आहेत मुंबईत बैठका होत आहेत

म्हणजे काय करावं हे करणार चर्चा झाली होती कारण पवार राजकीय एकत्र येणा दादल चौकी अनेक जणांनी ही भावना देखील व्यक्त केलेली आहे की काही जिल्हा परिषदेच्या आज पाच तुम्ही पक्षी एकत्र होते काय अशी चर्चा होती असं आहे की जिल्हा असा सुरू आहे त्याची सगळी जबाबदारी अधिक स्वतःचा जाती नाही त्या निरोधक मला त्याने काय तिथे कामदारी अधिक हा आम्हाला आज खऱ्या अर्थाने राष्ट्रवादीची विधीमंडळाची पदाची शपथ देखील घेणार आहे साहेब जसं तुम्ही म्हणाल की आता दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या ज्या सगळ्या चर्चा होत्या त्या महापालिकेत आपण बघितलं की दोन्ही दोन्सरमध्ये एकत्र लढले काही ठिकाणी यश आलं काही ठिकाणी अपयश आलं पण आता पुढची भूमिका तुमच्या मोठी जबाबदारी असेल पुन्हा एकदा तर या सगळ्या गोष्टी कधी या संदर्भात थोडंशी आहे काही सांगणार हे सगळ्या चालेल हे शशिकांत फे असे अशे काही कडे याच्यात सतत होते आणि ते त्या सगळ्यांना एकत्रित करण्याच्या प्रक्रियेचा दर येऊन पोहोचले होते सुद्धा लिहिले त्याने आम्हाला लोकांना केलं होतं जर हा आग्रह झाला काळातला सगळं हे पुन्हा एकदा तुमच्या पक्षातल्या लोकांवर असेलच त्यामुळे आगामी वर्षाची वाटचाल आणि त्यासोबतच पुन्हा एकदा एकत्रीकरणावरचे मुद्दे या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही कसं बघणार आहात आणि तुम्ही जसं काल स्वतः नदीची पाहणी करायला लागला आहात तुम्हाला ते आता जाणवत की कुठेतरी मोठं परत स्वतःहून थांबायला लागे, लागेल स्वतः जायला लागेल त्यामुळे

साहेब खर तर या संदर्भात कुठली चर्चा झाली तर बाजी दादांच्या जाण्यामुळं अनेक प्रशक्क अनेक गोष्टी ज्या आहेत त्या भेट झाल्या असं बघित चर्चा झाली का तुमची आणि इतर राष्ट्रवादीशी या संदर्भात शपथविधी होते किंवा कुटुंब मनाची होते नरेश आझादा कालाय बी त्या साहेब माहिती

सर हिंदी में एक बार हिंदी में बता दीजिए सर आज सुप्रिया सुनिद्रा पवार शपथ लेने वाली है क्या आपको इस बात की जानकारी है नहीं जी अरे से क्या होगा संसदीय तो से क्या होगा आज वहां में पिछले सप्ताह एक संसदीय हुए थे क्योंकि उस लोगों का नाम आया है जैसे तो खुद

एकत्र याच्या नेतृत्व अजित पवार जयंत पाटील यांच्याकडून होत सगळं या लोकांनी केले दुर्न या अवघातावर खाण्यापारी असं दिसत खे अर्था ने सत्तरी साहब अस्था मनबुल जी मुंबई मध्य चर्चा कल्पना होती सर आपके परिवार की आपकी बहू महाराष्ट्र की पहली महिला उप मुख्यमंत्री बनेगी हालांकि अवसर बहुत शुभ नहीं है पर आप ही की परिवार एक तरीके से ये माइलस्टोन सेट कर रहा है एज अ मेंबर ऑफ द फैमिली व्हाट डू यू थिंक

अचानक पद्धतीनं सुनेत्रा पवारांचं नाव पुढे येतं खरं तर अभ्यास अचानक झाला आणि अचानक पद्धतीनं सुनेत्रा पवारांचं नाव मुख्यमंत्री पदासाठी पुढे येतो नेमकी काय कारण तुम्हाला असं वाटतं की ही कारण आहे असं निर्माण असू शकत पक्षाची जबाबदारी करणार असते गेले तुम्ही आणि त्याच्यातून पक्षाने

आई साहेब पार्थ पवारांनी सगळं धरून आलं असं बोललं जाते पवार फॅमिली सहमत आई सगळ्यात एवढ्या तुम्हाला किमान सांगितलं गेलं तरी नाही का कि बाबा आम्ही असं असं करतोय एक मतप्रवाह असा आहे की दहा दिवस जरी या घटनेला अजून होत नाही तुम्ही असं म्हणताय की कोणाला तरी पुढे येणं स्वाभाविक आहे पुढे येतील पण पण ह्या सगळा कालावधी थोडा जर उलटला असता कारण की ही कार्यकर्त्यांची भूमिका आहे तुम्ही देखील कार्यकर्त्यांसोबत नेहमी राहिलेला आहात फक्त हा कालावधी जो आहे हा थोडा जर पुढे गेला असता तर याच्यातनं एक अजून एक थोडा पॉझिटिव्हिटी असेल किंवा एक पुन्हा एकदा पक्षाचं नेहमीप्रमाणेच एक भूमिका असेल ती वेगळी राहिली असते असं वाटत नाही सुसंवाद राहावा यासाठी काँग्रेससाठी सुरू होती आणि ती चर्चा पॉझिटिव्ह होती <laughs> आणखी प्रोसेस अशाच पद्धतीने आहे की तुम्हाला सगळ्या प्रोसेस मधन बाजूला ठेवलं गेले जाणीवपूर्वक तुमच्या पक्षावर आधीदारांकडे गेल्यावर आता सगळं महिन्या भाजप चालवणार अशी चर्चा आहे त्यासाठी सगळं घडून आणले गेले मग आता कशासाठी एवढी काय विचार पवार साहेब सुमत नाही तुम्ही गोष्टींची नाही काय चर्चा नाही मग आता दोन्ही राष्ट्रवादी दादांची इच्छा होती दादांची इच्छा होती खुली आमची इच्छा त्यांची दिसत नाही हे सगळं झालंय त्याच्यामधून साहेब एकंदरीत हा जी परवा झालेली घटना संपूर्ण राज्याला नाही तर देशाला चटका लावून अशा अपघात वारंवार घडले परंतु बारामतीच्याच ठिकाणी हा दुर्दैवी अपघात घडावा याची तांत्रिक मूल्य काय असायची साहेब गेल्या ज्या दिवसापासून हा अपघात घडला आहे त्या दिवसापासून समाज माध्यम असतील किंवा मा अनेक नेते मंडळी सुद्धा असतील किंवा अनेक जण असतील तर या संपूर्ण घटनेकडे वेगळ्या नजरेने बघतायत काही जणांचं असं म्हणणं आहे की काही फाउल प्ले सुद्धा या गोष्टीमध्ये झाला असावा तुम्ही पहिल्याच दिवशी क्लिअर केलं होतं की हा निव्वळ अपघात आहे पण जर तांत्रिक मूल्यांबाबत हा जरी अपघात असला या चर्चा घडवणं किंवा या सगळ्या गोष्टी थांबवणं अपेक्षित असं म्हणत केली दादांची आठवणी तुम्हाला कशा करतात आपलं बोट धरून दादा पुढे आले धावत गेले

राष्ट्रपती एकत्र येऊन नाही हे सगळं घडवलं गेलं असं बोललं जात आहे जी मंडळी दोन्ही पक्ष एकत्र आल्यामुळे त्यांचं महत्व कमी होणार होत त्यांनी हे सगळं घडून आणलं असं वाटत साहेब साहेब अनेक ठेवून साहेबांना अंदाज असा होतो दादा आपण दादा सिंग नाही नाही शेवटचा भाजप दादा एकत्र आल्यानंतर आपण सोबत जाणार होता का दादा जर सत्य मध्ये राहायचं असेल तर आपण भाजपच जाणार होता का दादा दादा ऑलरेडी भाजपमध्ये आहेत असते सत्तेमध्ये बातम्या सखोल विश्लेषण विशेष मुलाखती पाहण्यासाठी सत्य सह्याद्री युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हो बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका